महसूल कर्मचाऱ्यांच्या मागण्यांबाबत गेल्या काही वर्षात अन्याय झालेला असून 7 ते 8 वर्षापूर्वी मान्य मागण्यांसंदर्भात देखील अद्याप शासन निर्णय झालेला नसल्याने कर्मचाऱ्यांमध्ये हळूहळू प्रतिकूल प्रतिमा निर्माण होत आहे. सन 2006मध्ये महसूल विभागाचा आकृतीबंध करण्यात आलेला आहे. त्यानुसार सन 2016मध्ये आकृतीबंध होणे क्रमप्राप्त होते. मात्र आज अखेरही महसूल विभागाचा आकृतीबंध मंजूर झालेला नाही. महसूल विभागात सद्यस्थितीत पूर्वीच्या आकृतीबंधानुसार 30 ते 35% पदे रिक्त आहेत. त्यामुळे एकाच कर्मचाऱ्याकडे 2 ते 3 संकलनाचा अतिरिक्त कार्यभार देण्यात आलेला आहे. त्याचबरोबर वाढलेली लोकसंख्या तसेच कामकाजाच्या स्वरूपात झालेला आमूलाग्र बदल याचा विचार करता दररोज रात्री उशिरापर्यंत तसेच सुट्टीच्या दिवशी काम करूनही अपेक्षित गतीने कामकाजाचा निपटारा होत नाही. त्यामुळे महसूल कर्मचारी मानसिक तसेच शारीरिक व्याधीने ग्रस्त होत असून इतर विभागांमध्ये होणारी कर्मचारी भरती व इतर विभागाचे मंजूर होणारे आकृतीबंध यांचा विचार करता शासनाचे शासनाचा कणा म्हटल्या जाणाऱ्या महसूल विभागाकडे साफ दुर्लक्ष होत असल्याची भावना कर्मचाऱ्यांच्या मनामध्ये मूळ धरून आहे. महसूल आकृतीबंधाच्या अनुषंगाने शासनाने नेमलेल्या दांगट समितीचा अहवाल स्वीकारून महसूल आकृतीबंध तात्काळ मंजूर न झाल्यास कर्मचाऱ्यांमध्ये असंतोषाची भावना निर्माण होईल, असे पदाधिकारी कर्मचारी म्हणून प्रखरतेने जाणवायला लागले आहे.
महसूल कर्मचारी संघटनेचा संघटनेचा हम सब हमारी युनियन, हमारी ताकत, बोल मजुरा.
आज दिनांक 15/7/2024 या दिनांकापासून महाराष्ट्र राज्य महसूल कर्मचारी संघटना यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी हे काम बंद आंदोलन चालू आहे. संपूर्ण अहमदनगर जिल्ह्यामध्ये काम बंद आंदोलन चालू आहे. तसंच महाराष्ट्राच्या विविध जिल्ह्यामध्ये काम बंद आंदोलन चालू आहे. आमच्या प्रमुख मागण्या म्हणजे महसूल विभागामध्ये सुधारित आकृतीबंध लागू करणे हा आहे. आकृतीबंधामध्ये आहे ते पदसंख्या वाढवणे, म्हणजे लोकसंख्येच्या प्रमाणामध्ये नेहमी पदसंख्यांची वाढ होणं अपेक्षित आहे. तसं 2006 साली यापूर्वी आकृतीबंध झालेला आहे. त्यानंतरून 8 वर्षांनी आकृतीबंधाचा आढावा घेणं आवश्यक होतं. यासाठी दांगट समिती निर्धारित केली होती. त्यांनी त्यांचा अभ्यास गटाचा अहवाल शासनास सादर केलेला आहे. परंतु तो अहवाल आता पावेतो शासनाने सुधारून पदसंख्येमध्ये वाढ केलेली नाही. पदसंख्येमध्ये वाढ म्हणजे उपलब्ध पदापेक्षा संख्या वाढल्याने जनतेची कामं होणार आहेत. तसेच आहे त्या कर्मचाऱ्यावरचा अतिरिक्त ताण हा कमी होणार आहे. या दृष्टीने संघटनेने हे आंदोलन या प्रमुख मागणीसाठी पुकारलेलं आहे. दुसरी मागणी महत्त्वाची अत्यंत म्हणजे महसूल खात्यामध्ये अनेक रिक्त पदे आहेत. तर त्या रिक्त पदामध्ये अहमदनगर जिल्ह्याची 91 महसूल सहाय्यकांची पदे सध्या रिक्त आहेत. तर ही पदरिक्तामुळं अतिरिक्त कार्यभारामुळे लोक तणावग्रस्त आहेत. आमच्या सर्व कर्मचाऱ्यांचा सरासरी कामाचे जे वेळ आहे तो 12, 13, कधी 14, कधी कधी आम्ही 18-18 तास देखील काम करतो निवडणुकीच्या कालावधीमध्ये. तर अशी एकंदरीत परिस्थिती आहे. त्यानंतरून वेतन त्रुटीच्या समस्या आहेत. महसूल सहाय्यकांची वेतन त्रुटी आहे, ती तलाठी संवर्गा इतकी करणं अपेक्षित होतं, ते शासनाने अद्याप केलेली नाही. ती आमची जुनी मागणी आहे. त्याचप्रमाणे नायब तहसीलदार संवर्ग हा गॅझेटेड संवर्ग असतानाही त्यांची वेतन जे आहे ते अत्यंत निम्न स्वरूपात त्यांना काम करावं लागतं. तर ते MPSCच्या इतर वर्ग 2च्या अधिकाऱ्यांसारखं असावं अशी आमची मागणी आहे. त्याचप्रमाणे अव्वल कारकून हा जो संवर्ग आहे तर याचं नामकरण होणं आतापर्यंत अपेक्षित होतं. महसूल विभागातल्या सर्व पदांचं फेर नामकरण झालेलं आहे. तर इतका हाच संवर्ग असा राहिलेला आहे की त्याचं नामकरण करणं आवश्यक आहे. त्यासाठी आम्ही शासनाला सहाय्यक महसूल अधिकारी हे नाम सुचवलेलं आहे. शासनाने त्यावर तोडगा काढण्यासाठी आम्ही ह्या सर्व मागण्या आणि विविध 15 मागण्यांसाठी आजचं हे आंदोलन संपूर्ण महाराष्ट्र राज्यात चालू आहे. तो महाराष्ट्र राज्य संघटनेला अद्याप तो पाचारण केलेलं नाही चर्चेसाठी. चर्चा झाल्यानंतरून आश्वासन आणि पूर्णपणे त्याचा आराखडा तयार केल्यानंतर आम्ही आंदोलन मागे घेऊ. पण तोपर्यंत शासनाने जर सकारात्मक बाजू घेतली नाही यामध्ये तर आम्ही हे आंदोलन कायम ठेवणार आहोत.